काटोल विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे चरणसिंह ठाकूर विजयी झाले असून त्यांना 1,04,338 इतकी मते मिळाली. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पराभूत उमेदवार सलील देशमुख यांना 65,522 इतकी मते मिळाली. 13,922 मते घेत श्रीकांत यज्ञवाळके तिसऱ्या क्रमांकावर होते. सावनेर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे आशिष देशमुख विजयी झाले असून त्यांना 1,19,725 इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाच्या पराभूत उमेदवार अनुजा केदार यांना 93,324 इतकी मते मिळाली. 2,263 मते घेत बहुजन समाज पार्टीच्या ताराबाई गौराकर तिसऱ्या क्रमांकावर होत्या. हिंगणा विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे समीर मेघे विजयी झाले असून त्यांना 1,60,206 इतकी मते मिळाली आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पराभूत उमेदवार रमेशचंद्र बंग यांना 81,275 इतकी मते मिळाली आहे. 8,164 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे अनिरुद्ध शेवाळे तिसऱ्या क्रमांकावर होते. उमरेड विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे संजय मेश्राम विजयी झाले असून त्यांना 85,372 इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार सुधीर परवे यांना 72,547 इतकी मते मिळाली आहे. 49,262 मते घेत प्रमोद गर्दे तिसऱ्या क्रमांकावर होते. नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस विजयी झाले असून त्यांना 1,29,401 इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार प्रफुल्ल गुडाधे यांना 89,691 इतकी मते मिळाली आहे. 2,728 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे विनय भांगे तिसऱ्या क्रमांकावर होते. नागपूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे मोहन मते विजयी झाले असून त्यांना 1,17,526 इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार गिरीश पांडव यांना 1,01,868 इतकी मते मिळाली आहे. 1,970 मते घेत संजय सोमकुवर तिसऱ्या क्रमांकावर होते. नागपूर पूर्व विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे कृष्णा खोपडे विजयी झाले असून त्यांना 1,63,390 इतकी मते मिळाली आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पराभूत उमेदवार ज्ञानेश्वर पेठे यांना 48,102 इतकी मते मिळाली आहे. 11,359 मते घेत पुरुषोत्तम हजारे तिसऱ्या क्रमांकावर होते. नागपूर मध्य विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे प्रवीण दटके विजयी झाले असून त्यांना 90,560 इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार बंटी शेळके यांना 78,928 इतकी मते मिळाली आहे. 23,302 मते घेत रमेश पुणेकर तिसऱ्या क्रमांकावर होते.
नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे विकास ठाकरे विजयी झाले असून त्यांना 1,04,144 इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार सुधाकर कोहळे यांना 98,320 इतकी मते मिळाली आहे. 8,166 मते घेत नरेंद्र जिचकर तिसऱ्या क्रमांकावर होते. नागपूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे विनायक राऊत विजयी झाले असून त्यांना 1,27,877 इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार मिलिंद माने यांना 99,410 इतकी मते मिळाली आहे. 12,487 मते घेत बहुजन समाज पार्टीचे मनोज सांगोळे तिसऱ्या क्रमांकावर होते. कामठी विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे चंद्रशेखर बावनकुळे विजयी झाले असून त्यांना 1,74,979 इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार सुरेश भोयर यांना 1,34,033 इतकी मते मिळाली आहे. 4,502 मते घेत बहुजन समाज पार्टीचे विक्रांत मेश्राम तिसऱ्या क्रमांकावर होते. रामटेक विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे आशिष जयस्वाल विजयी झाले असून त्यांना 1,07,967 इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार राजेंद्र मुळक यांना 81,412 इतकी मते मिळाली आहे. 5,501 मते घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विशाल बरबटे तिसऱ्या क्रमांकावर होते.